प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ता तिच्या घरून सागरच्या घरी जाण्यासाठी निघते, पण सागर फोनवर जे काही बोललेला असतो त्यामुळे ती खूप चिडलेली असते आणि मग त्यानंतर ती मुद्दाम लिफ्टमध्ये जाते आणि लिफ्टमध्ये गेल्यावर ती मोठ्याने ओरडते. ती म्हणत असते की काय म्हणत होता तो सागर कोळी की मी दारू पिली आहे का? जो माणूस अर्धा वेळ दारूच्या आणि अर्धा वेळ इगोच्या नशेमध्ये असतो तो मला म्हणतो की तुम्ही दारू पिलात का? आणि त्याने माझं नाव काय म्हणून सेव्ह केलं आहे तर लेक्चर गोखले. आता मी सुद्धा या नापास बाबाचं प्रमोशन करते, त्याचं नावसुद्धा कडू कारलं म्हणून सेव्ह करते. पण त्यानंतर ती म्हणते की नाही, कडू कारलं नाही तर कडू कोळी म्हणून मी त्याचं नाव सेव्ह करणार आहे. आणि मग त्यानंतर ती सागरचा नंबर कडू कोळी या नावाने सेव्ह करते आणि मग शांत होते. आणि मग त्यानंतर ती स्वामींना प्रार्थना करून पुन्हा लिफ्टच्या बाहेर येते आणि शांतपणे सागरच्या घरी जाते. तर दुसरीकडे मिहीर सागरचाच विचार करत असतो. तो मनाशी म्हणत असतो की दादूसला नक्की काय झालं आहे तेच कळत नाही, तो एवढी चिडचिड नक्की का करतोय. तर दुसरीकडे इंद्रा कोमलची पॅन्ट शिवत असते. तर बापू तिला म्हणतात की अगं ही पॅन्ट फाटलेली नाही आहे तर ती आजकालची फॅशन आहे. पण इंद्रा त्यांचं काही ऐकत नाही. ती म्हणते की बघा ना ही कोमलची पॅन्ट कशी गुडघ्यावर फाटली आहे, मी ती शिवूनच टाकते. आणि त्याचवेळी बापूंना मिहीरचा फोन येतो. बापू त्याला विचारतात की सगळं ठीक आहे ना रे? त्यावर मिहीर म्हणतो नाही बापू, दादूसला नक्की काय झालं आहे तेच कळत नाही, तो खूप चिडचिड करतोय, घरी काही झालंय का? आणि त्यावर बापू म्हणतात की नाही रे, जसा तो पार्टीवरून परत आला आहे ना तसा तो असाच वागतोय, आम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न केला पण तो काही ऐकतच नाही, पण नक्की झालंय काय? आणि त्यावर मिहीर म्हणतो की आत्ता वहिनीचा फोन आला होता, तिला एक अवॉर्ड मिळाला आहे, ती दादूसला म्हणत होती की तुम्ही सुद्धा त्या फंक्शनला या, पण हा तिच्यावर ओरडला आणि नाही म्हणाला. तर मुक्ताला अवॉर्ड मिळाला आहे हे ऐकून बापूंना खूप आनंद होतो. आणि मग त्याचवेळी मुक्तासुद्धा त्या ठिकाणी येते. ती इंद्रा आणि बापूंना म्हणते की मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर इंद्रा म्हणते हां, पण त्याआधी मला एक सांग, आपण फाटलेले कपडे शिवतो की नाही? आणि त्यावर मुक्ता म्हणते हो. तर इंद्रा तिला कोमलची पॅन्ट दाखवत विचारते, मग मी ही पॅन्ट शिवली तर त्यात माझं काही चुकलं? त्यावर मुक्ता हसून तिला सांगते की मम्मी ही आजकालची फॅशन आहे, ही फाटलेली पॅन्ट शिवायची नसते. आणि ते ऐकून बापू हसतच मुक्ताला म्हणतात की अगं मी सुद्धा तिला तेच सांगत होतो. आणि मग त्यानंतर मुक्ता बापू आणि इंद्राला सांगते की मला तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे, मला एक अवॉर्ड मिळाला आहे. आणि ते ऐकून बापू आणि इंद्राला खूप आनंद होतो. ते दोघेही मुक्ताचं कौतुक करतात. तर इंद्रा मुक्ताला विचारत असते की तुला नक्की कोणत्या फिल्म स्टारच्या हस्ते अवॉर्ड मिळणार आहे? आणि त्यावर बापू हसतच तिला सांगतात की अगं इंद्रा तसं नाहीये, जेव्हा आपल्या पोराला अवॉर्ड मिळालं होतं तेव्हा ते काय कोणत्या फिल्म स्टारच्या हस्ते मिळालं होतं का? मात्र बापूंच्या या बोलण्याचा इंद्राला खूप राग येतो.
ती बापूंना म्हणते की मी बघते, जेव्हापासून ही शिकलेली सून घरात आली आहे तेव्हापासून तुम्हाला आम्ही सगळेच अडाणी वाटायला लागलोय. आणि मग ती रागातच तेथून निघून जाते. त्यामुळे मुक्ता काळजीत पडते. पण बापू तिला समजावतात की तू काळजी करू नको आणि मग ते मुक्ताचं अभिनंदन करतात. मुक्ता त्यांचा आशीर्वाद घेते आणि त्यांना सांगते की त्या फंक्शनसाठी तुम्ही आणि मम्मींनी यावं अशी माझी इच्छा आहे. त्यावर बापू म्हणतात की ठीक आहे, आम्ही वेळेत तिथे पोहोचू. तर मुक्ता त्यांना ते फंक्शन नक्की कोणत्या हॉटेलवर आहे ते सांगते आणि म्हणते की मी क्लिनिकवरून डिरेक्टली तिकडेच जाईल, तुम्हीसुद्धा वेळेत या. आणि त्यावर बापू हो म्हणतात आणि मग मुक्ता तेथून निघून जाते. मग बापू मिहीरला म्हणतात की कळलं ना तुला ते फंक्शन कुठे आहे ते, आता तिथे सागरला घेऊन येण्याची जबाबदारी तुझी. आणि त्यावर मिहीर आनंदाने हो म्हणतो. त्यानंतर इंद्रा स्वातीला कोणकोणते मासे आणायचे ते सांगत असते आणि तिने इतके मासे आणायला सांगितले आहेत हे बघून कोमल आणि स्वातीला आश्चर्यच वाटते. आणि मग त्यानंतर त्यांचं बोलणं सुरू असतानाच इंद्राची मैत्रीण शेवंता त्या ठिकाणी येते. तिला बघून इंद्राला खूप आनंद होतो आणि मग त्यानंतर शेवंता तिला म्हणते की जेव्हापासून तुला सून आली आहे तेव्हापासून तर तू गायबच झाली आहे. तर इंद्रा म्हणते की मी नाही गायब झाले तर तूच गायब झाली आहे. माझ्या सागरचं एवढं लग्न झालं, चार दिवस आम्ही नाचलो पण तू काही आली नाही. त्यावर शेवंता तिला सांगते की माझ्या नवऱ्याने गावाकडे तीन बोटी विकत घेतल्या, त्यामुळे आम्ही तिकडेच गेलो होतो. आणि ते ऐकून इंद्रा खूपच खुश होते. आणि मग त्यानंतर शेवंता तिला विचारते पण सागरच्या लग्नाचे फोटो तर काढलेत ना? त्यावर इंद्रा सांगते अगं फोटो काय, व्हिडिओसुद्धा आहेत, चल बस मी दाखवते तुला. पण शेवंता म्हणते की अगं मला खूप काम आहे, बसायला वेळ नाही. आणि मग त्यानंतर ती स्वातीला म्हणते की मला बाजारात जायलासुद्धा वेळ नाही, त्यामुळे तूच माझ्यासाठी मासे घेऊन ये. त्यावर स्वाती हो म्हणते आणि मग शेवंता इंद्राला सांगते की अगं मी येथे एका वेगळ्याच कामासाठी आले होते, माझ्या घरी पेस्ट कंट्रोल झाला आहे, त्यामुळे आमची पार्टी तिथे होणं शक्य नाही, आपण तुझ्याच घरी पार्टी करायची का? आणि त्यासाठी इंद्रासुद्धा आनंदाने हो म्हणते. आणि मग त्यानंतर शेवंता इंद्राला सांगते की तू तुझ्या विहीनबाईंना सुद्धा पार्टीमध्ये बोलावून घे, आम्ही सुद्धा त्यांना भेटतो. मात्र इंद्रा म्हणते की अजिबात नाही, ती जर इथे आली ना तर आपल्याला नुसतं लेक्चर देईल. पण स्वाती म्हणते की मम्मी आपण त्या एकशे दोन वालीला इथे बोलावून घेऊ, ती जर इथे आली ना तर खूप मजा येईल. आणि मग माधवी इथे आल्यावर कशी बोलेल याची ती मिमिक्रीसुद्धा करून दाखवते. त्यामुळे शेवंता आणि इंद्रा हसू लागतात. मात्र कोमल त्यांना समजावते की असं काही करू नका, नाहीतर वहिनीला वाईट वाटेल. पण स्वाती आणि इंद्रा तिचं काही ऐकत नाही आणि त्या मुद्दाम कोमललाच माधवीला निरोप देण्यासाठी पाठवतात. त्यानंतर कोमल माधवीकडे जाते. मात्र माधवी म्हणते की मी त्या पार्टीला येऊन काय करणार, तिथे सगळ्या तुझ्या आईच्या मैत्रिणी आहेत ना. पण कोमल म्हणते की मम्मीने तुम्हाला खास बोलावलं आहे तर प्लीज या. मात्र माधवी म्हणते की त्यापेक्षा तू मिहिकाला घेऊन जा. त्यावर कोमल सांगते पण ती मोठ्या बायकांची पार्टी आहे, मग तुम्हीच या.
आणि त्यावर माधवी हो म्हणते की नाही याचा विचार न करता ती पटकन तेथून निघून जाते. तर माधवी मिहिकाला म्हणत असते की ही बघ, माझं उत्तर न ऐकताच निघून गेली. तर मिहिका हसतच तिला सांगते की मावशी तू जा त्या पार्टीसाठी, तुला खरंच खूप मजा येईल. मात्र माधवीला काळजीच वाटत असते. आणि मग त्यानंतर संध्याकाळी पार्टीला सुरुवात होते. शेवंता आणि इंद्राच्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या असतात आणि मग त्यानंतर माधवीसुद्धा त्या ठिकाणी येते. इंद्रा पळतच जाऊन तिला मिठी मारते, त्यामुळे माधवी खूप घाबरते. आणि मग त्यानंतर ती तिच्या सगळ्या मैत्रिणींची माधवीशी ओळख करून देते. स्वाती त्यांच्यासाठी ज्यूस घेऊन येते, मग त्या सेल्फी काढतात आणि मग इंद्रा आणि स्वाती त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन येतात. मात्र माधवी म्हणत असते की हे सगळं मी नाही खात. तर इंद्रा म्हणते की म्हणूनच तुमच्यासाठी मी अळूवडी केली आहे, त्यामुळे माधवी खुश होते. आणि मग त्या सगळ्याजणी एक गेम खेळायचं ठरवतात. तर माधवी त्यांना सांगते की मी शाळेमध्ये सगळे गेम खेळायचे, मी तर चॅम्पियन होते. आणि मग त्यानंतर त्या कानगोष्टी खेळायचं ठरवतात. स्वाती सगळ्यांना सांगते की आता मम्मी माझ्या कानात एक वाक्य सांगेल आणि तेच वाक्य मी पुढच्या बाईच्या कानात सांगेल. जी शेवटची असेल तिने जर ते वाक्य बरोबर सांगितलं तर तिला बक्षीस, नाहीतर शिक्षा. आणि मग त्यानंतर इंद्रा स्वातीच्या कानात एक वाक्य सांगते, स्वाती तिच्या बाईच्या कानामध्ये, आणि असं करत करत ते वाक्य शेवटी माधवीपर्यंत येतं. मात्र इंद्राने जे वाक्य सांगितलेलं असतं ते वेगळंच आणि माधवी जे वाक्य सांगते ते वेगळंच असतं. त्यामुळे सगळ्याजणी हसू लागतात आणि मग त्या माधवीला शिक्षा द्यायचं ठरवतात, त्यामुळे माधवी घाबरते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत हर्षवर्धन सईला कॉल करून विचारतो की तू नक्की कोणासारखी दिसतेस ग. त्यावर सई म्हणते की मलाही माहीत नाही. तर हर्षवर्धन तिला सांगतो की मग जा तुझ्या पप्पांनाच विचार. आणि मग सई सागरला विचारते की पप्पा मी तुझी मुलगी आहे ना, मग सांग मला मी कोणासारखी दिसते. पण तिचा तो प्रश्न ऐकून सागर खूप चिडतो आणि तिला ढकलून देतो. पण पटकन बापू तिथे जात तिला सावरतात आणि ते मोठ्याने सागरवर ओरडतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.